बापू आलं तुम्ही. कसं काय आला अचानक?
एकदम हळूच आलं म्हणून हळूच व्हिडिओ काढला.
दीदीने हिडीव काढाय पाहिजे होता, डोळे झाकले.
मी झोपली होती आणि बापू अचानकच आलं.
काढला की.
हा, अचानक आलो, म्हणलं आपलं चला यावं हाय सण, पण सवड आपली काढली ना, आलो आपलं. पहिले यायचो आठवड्याला, आता आज लय दिवस झालं, महिना झालं.
मी म्हणलं बाया आता सारखं येत. पंधरा वीस दिवस झाला.
हो, पंधरा वीस दिवस. ते आता समद्याच्या गाठी घेतल्या ना, आता निघतो हळूहळू आता. हं?
आलं आणि डोळं दाबलं माझं. मी म्हणलं, घड्याळ लागल्यावर मी म्हणलं बाया य- त्यांच्या हातात एक घड्याळ असतं.
हो, डोळे झाकले. हो.
आणि बापूंचं तर काय माझ्या डोक्यात नव्हतं, फोन नव्हता, काय नव्हता. अचानक म्हणून मी हसली, मला वाटलं तीच आलं नाही तर.
हा.
आणि मग बापू अचानक समोरच दिसलं मला मैत्रिणींना वगैरे.
हा, काय नाही चाललंय पदशीर. समदे ऊन आहे पण लया लय.
लय ऊन आहे बाहेर, लय ऊन आहे.
तुमच्याकडे बी असणार आहे समद्यांकडे ऊन. हा, हाय बरं चाललंय. हा, तुझं आहे ना बरं?
माझं लय बरं आहे.
हा, आपण योग हसून खेळून असलं का नाही की समद बरं म्हणायचं.
हा हा, नाही चांगलं आहे माझं, सगळ्यांचे आशीर्वाद आहे.
हा, समद सुखी.
घ्या पाणी घ्या. श्री स्वामी समर्थ. एक दोन तीन चार पाच सहा सात. बघा,
पाणी पिऊ का नको? सर आमचे येरवाळीत घरी आलेले आहेत. सगळ्यांना अं, धुलिवंदनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आता आम्ही जाणार आहे कुठं हो सर?
तुम्हाला पण धुलवडीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
आणि धुलवडीचं काय आणायचं? वा- होळी होळीचं काय आणायचं आहे?
होळीच्या हार्दिक अशा अशा शुभेच्छा.
आणि थंड असं फ्रीज आणायला जाणार आहे आम्ही बारामतीला दाजींना आम्ही. त्यासाठी दाजी उन्हाकारात आले. कुठलं आणायचं सर? त्या किचन ट्रॉली बसवायच्या. फ्रीजची फ्रीजची गरज आहे ना पोरांना, मंडई वाळून नको, पोरांना मंडई वाळून जाते सगळी.
किचन किचन ट्रॉली फ्रीजची फ्रीज देतो ना मी तुम्हाला. हो, मंडई पण देतो, फ्रीज पण देतो.
चला.
सगळ्यांना होळीच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा, शुभेच्छुक शुभेच्छुक हा
हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा, छान छान शुभेच्छा. राजेंद्र जाधव आणि अं, मनीषा अक्का मसालेवाले जाधव.
<laughs> तर आता आम्ही चाललेलो आहे बारामतीला आणि आम्ही हम्म, साहित्य सांगते मैत्रिणींना आमच्या दिदी का हो?
बघा तुम्ही आता. नको. आले अहो तर पहा.
नको त्यांना, नको, आपलीच ना सगळीजण.
अजून
तरी ती पाहते ते, त्याचं काय नाही मैत्रिणींनो, अं, पाहते ती.
बर.
तर आम्ही चाललोय आता फ्रीज आणायला. आमच्या फ्रीजला बरोबर दोन वर्ष होऊन गेली बंद या. एक वर्षभर घरातच ठेवला होता, सहा दीड वर्ष होता घरात अं, बंदच.
हं. बर.
आणि आता दोन तीन महिने झालं बाहेर काढलेला त्याला, कारण का झुरळ जाऊन बसत होती ना.
हं.
आता उन्हाळा कडक उन्हाळा लागलाय, कडक कडक, त्याच्यामुळं आता चाललंय घ्यायला.
हं.
अं, तुम्हाला दाखवतो कसं आहे काय आहे.
चला.
कारण का ना काय होते ते कोथमीर हे काय बी सामान आहे ना मैत्रिणींनो, अगं त्याला मुग्याच लागतात ते तसल्या लालग्या बारक्या. आणि आता पोरांना सुट्ट्या लागते ना, आणि मग पोरांना खायला लागतं ना. कुणी आलं ना घरी तर गार पाणी द्यायला सुद्धा, पाणी ठेवायला सुद्धा फ्रीज नाही. लिंब ही सरबत ही करायला, मंडई ठेवायला, त्याच्यामुळं निघालोय आता. आणि आज पौर्णिमा आहे, पण मी आजच चालली आहे, कारण का मला पौर्णिमा धार्जी नाही. आणि मी वडणीच कुठं ठेवली काय नको, वडणी कुठल्या आळीला गेली. हा लगेच माघारी येणार आहे अर्ध्या तासात. चला आय, आलोच. असं गेलो असं आलो लगेचच. तर हा हा काय? की अगं, पप्पा काम आहे. बाई वाच जरा गॅस
टाका.
काय आठवडा झालं मी टाकलेला गॅस, त्याच्यावर मी परत कुठंच नाही आली तुमच्या संग. एम I D C तर चालती फक्त मैत्रिणींनो. ओव्हर आणला त्या दिवशी, आज गाडी आहे.
गाडीत लय गॅस
हम्म आणि ते गॅसवाला काय गाडी फुल झाल्याशिवाय बंद करत नाही.
काय.
अरे ऐसे कैसे मैं तुझे छोड़ दूं. फोर व्हीलर आ गई. चला.
करायचा हल्ला हल्ला हल्ला.
आली का? चल आलो मैत्रिणींना रिलायन्स डिजिटल. पुढचं काय ग?
अगं किती हलवते तो कॅमेरा.
सॉरी बरं का, टी व्हीवर लावून बघता काय काय जण. मला स्क्रीनशॉट एका ताई साहेबांनी टाकला होता मसाल्यासाठी, त्यावेळेस मला कळलं की माझे व्हिडिओ आपले व्हिडिओ टी व्हीवर लावून बघतात.
हा.
खोल बरं एकदा.
बटाटा, कांदा, लसूण ते ह्याच्यात फ्रीजमध्ये असं आहे. आणि ह्याला ह्याला कुलिंग पॅड आहे.
हा आवडलाय.
लाईट गेली तरी ही कुलिंग पॅड गार ठेवतो.
हम्म.
असं केलं तर गॅस ठेवला आहे आणि इथं ड्रॉवर दिलं. तर बर्फ काय आईस आईस कॅन्ड आहे.
आईस्क्रीम वगैरे ठेवायचं म्हणलं काय नाही सांग.
बरेचसे आहेत पण मला हाच आवडलाय. हा गोदरेजचा पण आहे चोवीस हजार.
ह्याला खाली खाली पण लय कप येतो.
नाजूक आपलं.
ग्लास आहे. पहिले आपल्या ह्याच्यात
इकडं अजून आहेत. हा पंचवीस वाला पण आहे की. हा आहे, हा चौतीस वाला आहे,
वीस वर्षाची वॉरंटी.
हा एकतीस हजारावाला, पण हा छान दिसतोय.
मापत आहे ना माझ्या उंचीचा.
हा दाजींच्या हाताला येईन सगळं.
हम्म.
बा
हे दुसरं पेन आहे का? तुम्ही पाहतो.
तर मी साडी घालून आले. ह्यांचं काढल्या मग माझा पण काढ.
तुम्ही लगेच जायचंय ना?
हा निघाली या.
जावा जावा.
हा अं, मी एकाच जागेवरती होळी पेटवली मैत्रिणींनो, इथं तात्याच्या घरापुढं, पल्लवीच्या घरापुढं. आता निघाली बड्डेला की देवाला ताट ह्याच्यात नैवेद्य दाखवायचा. त्याला ते हे पॅक केलेलं असतं ते पण खोलायचं नसतं का इथपर्यंत? होय. हा बरेच येतं. आता हे सगळं ऑर्डर देत देत जायचं का? सॅमसंगचं आहे. हम्म. तर हे सगळं काढायचं.
मम्मी त्यातलं कुठलं आवडतं का तुला?
तिकडे येऊ वैभव. हा
मॉलचं मटेरियल आहे.
हा हा मला वाटलं तिकडं म्हणजे द्यायला जायचं.
सगळं मॉलचं मटेरियल आहे.
मग आतमध्ये त्यांनी ते ऑर्डर कडल टाकायला पाहिजे होतं ना.
पॅक आहे की, पण त्या दोरींवरच आहे ना.
त्याला अनबॉक्सिंग नाही ना करायचं ते तोपर्यंत.
हा तेच तर आहे.
कधी येते आणि काय माहिती आता.
आज ते आज दुलवड नाही आज.
आज त्यांचा सुट्टीचा दिवस. सर फ्रीज गेला आतमध्ये तवर बसतोय. हा ठेवा कुठं बी नाही काय. बरेच जण मला म्हणले आका अगं ताते कुठं इथं, ताते तिकडल्या रानात राहायला गेले काय? नाही गेले, इथंच इथं. ते माझं काम चाललेलं असतं, कवा येऊन जेवाय नाही ते मला माहीत बी नसतं.
हा
नानी ताई कुणी देतं जेवायला.
हा ते ते दोन्ही असते ते
हा आणि मी असते तिकडे प्लॅन मध्ये, ताते येते तर घेऊन जातात जेवायला आपल्या मनाने.
त्यांच्या मागे गेले आहे तिकडे वर.
हा <laughs>
कवा जाईल का दरवाजा?
एक चपाती राहिली आता करायची लास्टची. वांग केलं सुक्क, अं, कारण का ती मोठी वांगी दिली ती ना पप्पूनी, मग त्या वांग्याला ना हे असं केलं. अं, केडकी होती ना काय काय, मग ती क- केलेलं वांग जर भरीत करायचं म्हणलं तर नीट नाही लागणार आणि पातळ काही चांगलं लागत नाही.